महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कोसोमैल चालत आल्यावर आषाढी एकादशीला विठ्ठलाचे मुखदर्शन घेत त्याच्या चरणी माथा ठेवून विठुरायाचे सावळे सुंदर रूप डोळ्यात साठवून घेण्यासाठी दरवर्षी लाखो वारकरी पंढरपुरात दाखल होतात. पण यंदाच्या वर्षी कोरोना महामारीच्या आपत्तीमुळे आपली वारी चुकल्याची हुरहुर अनेक भक्तांच्या मनात दिसून आली. खरं तर विठ्ठलाचे सगुण साकार रूप चराचरात वसले आहे, पण देव भक्तीचा भुकेला आहे. ते सावळे परब्रह्म आपल्या प्रत्येक भक्ताच्या अंतर्मनातील हाकेला धावून गेले, याचा प्रत्यय या आषाढी वारीला आला. ठाईच बैसोनी करा एकचित्त, आवडी अनंत आळवावा या उक्तीप्रमाणे यंदा महाराष्ट्रातल्या तसेच देशभरातल्या त्याच्या भक्तांनी शासनाचे नियम पाळत घरीच राहून केलेली भक्ती आणि सेवा या विठ्ठलानेही रुजू करून घेतली. अवघ्या महाराष्ट्राचं श्रद्धास्थान असलेल्या पंढरीच्या वारीचं पूर्ण स्वरूपच यंदाच्या वर्षी काहीसं निराळं होतं. कोरोना महामारीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आणि भाविकांच्या भावनांचा आदर करत मानाच्या नऊ संतांच्या पालख्या फक्त वीस वारकऱ्यांच्या बरोबर एस टी बसमधून पंढरपुरात आणण्यासाठी प्रशासनाने परवानगी दिली होती. आषाढी एकादशीला संपन्न होणारी विठोबा रखुमाईची महापूजा म्हणजे एक पर्वणीच. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना हा बहुमान मिळतो. यावर्षी बुधवारी दिनांक एक जुलै रोजी पहाटे दोन वाजून वीस मिनिटांनी पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विठ्ठलाची शासकीय महापूजा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पत्नी माननीय सौ रश्मी ठाकरे, पर्यावरण, राजशिष्टाचार आणि पर्यटन मंत्री माननीय आदित्य ठाकरे, ठाकरे कुटुंबीय, मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्यकारी अधिकारी माननीय मिलिंद नार्वेकर आणि काही मोजक्याच लोकांच्या उपस्थितीत संपन्न झाली. त्यांच्याबरोबरच विठ्ठल मंदिरात अविरतपणे सेवा बजावणारे वीणेकरी श्री विठ्ठल ज्ञानदेव बडे आणि त्यांच्या पत्नी अनुसया बडे यांना हा बहुमान मिळाला. यावेळी उद्धव ठाकरे यांनी बडे दाम्पत्याचे आशीर्वाद घेत त्यांच्याशी संवाद साधला. या पूजेच्या वेळी मंदिर परिसर आणि गाभाऱ्यात अनेक सुवासिक आणि रंगीबेरंगी फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. पहाटेच्या अतिशय प्रसन्न वातावरणात ही महापूजा संपन्न झाली.
एरवी भक्तांच्या मांदियाळीत पंढरी नगरी सजलेली असते, मात्र यावर्षी प्रशासनाच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करत मोजकेच लोक येथे उपस्थित होते. महाराष्ट्रातील जनतेचे प्रतिनिधित्व करताना अत्यंत जबाबदारीने सर्व शासकीय नियमांचे पालन माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे स्वतः करताना दिसत होते. त्यांनी एक वेगळाच आदर्श घालून दिला. सोशल डिस्टन्सिंगच्या नियमांचे पालन करत पूजा पार पडली. मुख्यमंत्र्यांसह सर्वांनी मास्क लावला होता. या महापूजेच्या पार्श्वभूमीवर कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्यकारी अधिकारी माननीय मिलिंद नार्वेकर यांनी सर्व जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांशी समन्वय साधून स्वच्छतेचे तसेच सुरक्षा व्यवस्थेचेही चोख नियोजन अतिशय उत्तमरित्या केले. महाराष्ट्रच काय, सर्व जगाला या कोरोना महामारीपासून मुक्त कर आणि जनतेला सुख समृद्धी आणि निरोगी आयुष्य लाभो हेच साकडं मुख्यमंत्र्यांनी पांडुरंगाच्या चरणी घातलं.
आता मला त्या चमत्काराची परंपरा बघायची आहे, कारण आपण ऐकले, खूप ऐकले, चमत्काराबद्दल खूप ऐकले, पण म्हणून मी माऊलीला साकडं घातली की आता आम्हाला चमत्कार बघायचा आहे, चमत्कार दाखव की लवकरात लवकर नव्हे, माझी तर इच्छा आहे आज आषाढी आहे, आजपासूनच कोरोनाचं संकट नष्ट हो आणि संपूर्ण जगाला पुन्हा एकदा आनंदी, मोकळं आणि निरोगी जीवन जगण्याचं भाग्य प्राप्त हो, अशी माझी विठुरायाच्या चरणी मी साकडं घातलेली आहे.
समूळ नष्ट होऊ दे कोरोनाची ही महामारी, उघडदार विठ्ठला पुन्हा येऊ दे तुझ्या दारी, अशी ही सर्वांच्याच आठवणीत राहणारी यंदाच्या वर्षीची आगळी वेगळी चैतन्यमयी विठ्ठल भक्तांच्या अंतर्मनातली वारी. धन्यवाद.